नमस्कार मित्रांनो, cook-with-kaviमध्ये आप सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बेसनचा पोळा. त्याला चिलाही म्हटलं जातं. सर्वांची बनवायची पद्धत वेगळी असते. चला माझ्या पद्धतीने आज बनवून बघूया. सुरुवातीला एका पातेल्यामध्ये मी इथे दीड वाटी बेसन घेतलं आहे. बारीक पिसलेलं बेसन आहे. त्यामध्ये आपण तांदळाच्या पिठाचाही आज समावेश करणार आहोत. तांदळाच्या पिठाने काय होतं, बेसन बेसनचा पोळा हा छान कुरकुरीत बनतो. तर मी इथे जवळजवळ अडीच चमचे तांदळाच्या पिठाचा समावेश करत करत आहे. तुम्ही कमी जास्तही करू शकता, प्रमाण सर्वप्रमाणे तुझ्या तुमच्या पद्धतीवर. आता यात मी आपले बेसिक मसाले ते सर्व ॲड करून घेते. मी हळद, धने जिरे पूड, तिखट, लाल तिखट आपल्या चवीप्रमाणे आणि मिरच्या, भोपळी मिरची, टमाटर आणि कोबी हा बारीक मी ऑलरेडी त्याचे काप करून ठेवले होते, ते आपण आता ॲड करून घेऊया. मिरची आणि लाल तिखट हे सर्व प्र सर्वप्रमाणे तुमच्या चवीवर अवलंबून आहे. यात मी कांदा टाकत नाही आहे, कारण की यात मी कोबी टाकला आहे, त्यामुळे तुम्ही या दोन्हीचा वापर करू शकता. आता यात मी चवीप्रमाणे मीठ टाकत आहे. मीठ आपण कमी जास्त हे नंतर एंडला आपण चेक करू शकतो, जेव्हा आपलं हे पीठ तयार होईल, रेडी होऊन. आता मी नॉर्मली चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे. आता ह्याला छान प्रकारे एकजीव करून घेऊया. यात आपण थोडासा अर्धा चमचा ओवा टाकूया आणि जे लसूणचे काप तुम्ही बघितले होते ते मी इथे दाताला दाताखाली येतील असे छोटे छोटे बारीक करून घेतले आहे. आवश्यकतेनुसार पाणी घालणार आहोत. सुरुवातीला थोडे पाणी आणि नंतर आवश्यकतेनुसार पाणी घालणार आहोत. आपल्याला ह्याचं थोडंसं आपण भजी बनवतो त्याप्रमाणे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता माझं पीठ किती घट्ट दिसतंय. आता मला थोडंसं पाण्याची आवश्यकता आहे. यात मी थोडंसं आणखी जरासं पाणी घालून घेणार आहे आणि एक नॉर्मल ह्याचं मिश्रण आपण तयार करून घेणार आहोत. इथे आपण गॅसवर मी साईड बाय साईड गॅस लावून त्याच्यावर आपला तवा तापत ठेवलेला आहे. तव्यावर थोडंसं तेलही टाकलं आहे. तोपर्यंत आपलं हे मिश्रण रेडी आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही सोड्याचाही वापर करू शकता, बट विदाऊट सोडाही हे आपलं मिश्रण खूप छान बनणार आहे. तेल तापलेलं आहे, त्याच्यावर थोडं थोडं करून मी एक छोटासा बेसनचा पोळा तुम्हाला करून दाखवत आहे. या प्रकारे आपल्याला छोटं छोटं करून हे असं छानसं पसरवून घ्यायचं आहे. तेलाचा वापर पण यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तुम्ही यात कमीत कमी तेलाचाही वापर करू शकता व मी दाखवल्याप्रमाणे कमीत कमी दोन चमचे छोटे चमचेही तेलाचा वापर करू शकता. आता एक बाजू छान आपल्याला खरपूस ब्राऊन कलर होऊस भाजून द्यायचं आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. हाय गॅसवर काय होणार, हे बेसन आपलं शिजल्या जाणार नाही. गॅस आपल्याला मीडियमच करायचा आहे. तुम्ही बघू शकता माझा गॅस मीडियम टू स्लोच्या मध्येच आहे. एक बाजू बाजू आपली छान अशी परतून झालेली आहे. त्याला हलक्या हाताने आपल्याला परतून घ्यायचं आहे, उलटून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता माझी दुसरी बाजू, खालची बाजू मस्त अशी क्रिस्पी झालेली आहे. आता मी यात पोळा चांगला शिजावा यामुळे मी अशा प्रकारे मध्ये मध्ये होल करत असते. तुम्ही बघू शकता माझे पोळ्यावर थोडे थोडे होल झालेले आहेत. तर आता दोन्ही बाजूने छान असा माझा पोळा शेकून झालेला आहे. आता मी याला सर्व करणार आहे, नॉर्मल प्लेटमध्ये काढून घेणार आहे.
असाच पोळा तुम्ही दाखवल्याप्रमाणे तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि तुम्ही बेसनचा पोळा हा कोणत्या पद्धतीने बनवता, त्यात भा व्हेजिटेबल्स टाकता की नाही हे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि तुम्हाला माझा पोळ्याची ही रेसिपी कशी आवडली, कसा मी बनवला आहे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.